Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण should have आणि V3 म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. शुड आणि V1. Should आणि V1 आपण जेव्हा वापरतो त्यावेळेला सेंटेन्स स्ट्रक्चर कसं होतं? मी हे करायला हवं, मी ते करायला हवं. I should write, मी लिहायला हवं. He should write, त्याने लिहायला हवं. पण should have आणि V3 जेव्हा आपण वापरतो तेव्हा ती क्रिया करायला हवी होती पास्टमध्ये. I should have written, मी लिहायला पाहिजे होतं किंवा हवं होतं. He should have written, त्याने लिहायला पाहिजे होतं किंवा हवं होतं. She should have written, तिने लिहायला हवं होतं. You should have written, एक वचन असेल तर तू लिहायला पाहिजे होतं आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहायला पाहिजे होतं. We should have written, आम्ही लिहायला पाहिजे होतं. They should have written, त्यांनी लिहायला पाहिजे होतं. आणि एखादा सिंग्युलर नेम असेल तर Minal should have written, मिनलने लिहायला हवं होतं किंवा पाहिजे होतं. Rahul should have written, राहुलने लिहायला हवं होतं. ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचे निगेटिव्ह करताना शुड नॉटचा यूज करायचा आहे. इथे आपण शुड नॉटचं संक्षिप्त रूप शुडंटचा यूज केलेला आहे. I should not have written, मी लिहायला नको होतं. ज्याप्रमाणे पाहिजे होतं त्याचप्रमाणे ते नको होतं असंही असू शकतं. I should not have written, मी लिहायला पाहिजे नव्हतं किंवा नको होतं. He shouldn't have written, त्याने लिहायला नको होतं किंवा नव्हतं पाहिजे. She shouldn't have written, तिने लिहायला नव्हतं पाहिजे किंवा नको होतं. You shouldn't have written, तू लिहायला नव्हतं पाहिजे किंवा नको होतं. We shouldn't have written, आम्ही लिहायला नको होतं. They shouldn't have written, त्यांनी लिहायला नको होतं किंवा नव्हतं पाहिजे. एखादा सिंग्युलर नेम असेल तर Minal shouldn't have written, Minal shouldn't have written, मिनलने लिहायला नको होतं किंवा नव्हतं पाहिजे. Rahul shouldn't have written, राहुलने लिहायला नको होतं किंवा नव्हतं पाहिजे. आता ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचा प्रश्न करताना शुड येणार आहे वाक्याच्या सुरुवातीला, मग येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, मग हॅव आणि लास्ट येणार आहे V3 म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप. Should I have written, मी लिहायला पाहिजे होतं का? Should she have written, should she have written, तिने लिहायला पाहिजे होतं का? Should you have written, तू लिहायला पाहिजे होतं का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहायला पाहिजे होतं का? Should they have written, should they have written, त्यांनी लिहायला पाहिजे होतं का? Should we have written, आम्ही लिहायला पाहिजे होतं का? Should Minal have written, मिनलने लिहायला पाहिजे होतं का? आणि last, should Rahul have written, राहुलने लिहायला पाहिजे होतं का?
ज्याप्रमाणे आपण होकारार्थी प्रश्न बनवला त्याप्रमाणे आपण नकारार्थी सुद्धा बनवू शकतो. आणि तू लिहायला हवं होतं का, त्याचप्रमाणे तू लिहायला नको होतं का असं सुद्धा आपण विचारू शकतो. Shouldn't I have written या सेंटेन्स स्ट्रक्चरसाठी आपण शुड नॉटचा यूज करणार आहोत. इथे आपण शुड नॉटचं संक्षिप्त रूप शुडंटचा यूज केलेला आहे. त्यानंतर येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, हॅव आणि लास्ट येणार आहे रिटन म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप. Shouldn't I have written, मी लिहायला नको होतं का? Shouldn't I have written, मी लिहायला नको होतं का? Shouldn't she have written, तिने लिहायला नको होतं का? Shouldn't you have written, तू लिहायला नको होतं का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही लिहायला नको होतं का? Shouldn't they have written, त्यांनी लिहायला नको होतं का? Shouldn't we have written, मी लिहायला नको होतं का? Singular name, shouldn't Minal have written, मिनलने लिहायला नको होतं का? Shouldn't Rahul have written, राहुलने लिहायला नको होतं का? ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचे आपण आणखी काही एक्झाम्पल्स पाहूयात. I should have taken, मी घ्यायला हवं होतं. I should not have taken, मी घ्यायला नको होतं. आणि प्रश्न, should I have taken, मी घ्यायला हवं होतं का? Should he have taken, त्याने घ्यायला हवं होतं का? I should have helped, मी मदत करायला हवी होती. I should not have helped, मी मदत करायला नको होती. He should have helped, त्याने मदत करायला हवी होती. He should not have helped, त्याने मदत करायला नको होती. आणि प्रश्न, should I have helped, should वाक्याच्या सुरुवातीला, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, मग हॅव आणि लास्ट V3 म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप. Should he have helped, त्याने मदत करायला हवी होती का किंवा पाहिजे होती का? I should have done, मी करायला हवं होतं. He should have done, त्याने करायला हवं होतं. Negative, I should not have done, मी करायला नको होतं. He should not have done, त्याने करायला नको होतं. आणि प्रश्न, should I have done, मी मदत करायला हवी होती का? Should he have done, त्याने मदत करायला हवी होती का? I should have believed, मी विश्वास ठेवायला हवा होता. He should have believed, त्याने विश्वास ठेवायला हवा होता. Negative, I should not have believed, मी विश्वास ठेवायला नको होता. He should not have believed, त्याने विश्वास ठेवायला नको होता. I should have arrived, मी पोचायला हवं होतं. I should have arrived, मी पोचायला हवं होतं. I should not have arrived, मी पोचायला नको होतं. He should have arrived, त्याने पोचायला हवं होतं. He should not have arrived, त्याने पोचायला नको होतं. I should be cancelled, मी रद्द करायला हवं होतं.
I should have started. I should have started. मी सुरुवात करायला हवी होती किंवा पाहिजे होती. He should have started. त्याने सुरुवात करायला हवी होती किंवा पाहिजे होती. Negative, I should not have started. मी सुरुवात करायला नको होती. He should not have started. And last one, I should have sold. मी विकायला हवं होतं. He should have sold. त्याने विकायला हवं होतं. Negative, I should not have sold. मी विकायला नको होतं. He should not have sold. त्याने विकायला नको होतं. आणि प्रश्न, should I have sold? मी विकायला हवं होतं का? Should he have sold? Should he have sold? त्याने विकायला हवं होतं का? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण should have आणि V3 म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.